नागपूर आणि रामटेक लोकसभा मतदारसंघासाठी उन्नीस एप्रिल रोजी मतदान. प्रशासनाची सज्जता, दोन्ही नागपूर, रामटेक संघात आचारसंहिता लागू. जास्तीत जास्त मतदान करून मिशन डिस्टिंक्शन यशस्वी करूयात, असे जिल्हाधिकारी म्हणाले.
आपल्या देशाचे सी ई सी यांनी आणि सगळ्या इलेक्शन कमिशननी प्रेस कॉन्फरन्स घेऊन येत्या सार्वजनिक निवडणुकीचा प्रोग्राम जाहीर केला आहे. आजपासून मॉडेल कोड ऑफ कंडक्ट अस्तित्वात आलेला आहे आणि तो चार जूनला जेव्हा काउंटिंग होईल तोपर्यंत हा एम सी सी लागू राहील. टोटल महाराष्ट्रामध्ये इलेक्शन पाच फेजमध्ये होणार आहे. पिवळ्यामध्ये नऊ आणि दहा हे फेज वनमध्ये आपण इलेक्शनला जाणार आहोत. फेज वन एमध्ये आपला इलेक्शन होणार आहे. त्यामध्ये नोटिफिकेशन डेट आहे वीस मार्चला. त्यानंतर last day of filing nominations will be twenty seventh March two thousand twenty four. त्यानंतर स्क्रुटिनी आम्ही करणार ट्वेंटी एट मार्च दोन हजार चोवीस. त्यानंतर last day of withdrawal for the candidate will be तीस मार्च दोन हजार चोवीस. Polling will be on nineteenth चार दोन हजार चोवीस एप्रिलला आणि counting of votes will be on four six two thousand twenty four. And lastly, the date before which the election shall be completed will be six six two thousand twenty four. आता आम्ही नोटिफिकेशन वीसला काढू आणि त्याच्यानंतर नॉमिनेशन्स घेणं सुरू करू. दोन गोष्टी नवीन आहे with respect to voting. First is postal ballot and second is absentee voters. यावेळेस इलेक्शनच्या गाईडलाईन्स आहे, सेक्शन एटीन ए इंट्रोड्यूस केला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं आहे की the voting shall be done, the postal ballot should be done only at the facilitation centers. हे फॅसिलिटेशन सेंटरमध्येच त्यांना जेव्हा आम्ही त्याला पोस्टल बॅलेट देऊ एखाद्या पोलिंगमध्ये ड्युटी असणाऱ्यांना, त्यांनी तो पोस्टल बॅलेट भरून त्याचा एन्व्हलप करून त्या फॅसिलिटेशन सेंटरमध्येच टाकायची गरज आहे. ही फॅसिलिटेशन सेंटर आम्ही ट्रेनिंगच्या ठिकाणी उपलब्ध करून देऊ.